जय सेवालाल. म प्राध्यापक मांगीलाल गणपतराव राठोड, Director, Banjara Indian Welfare Chamber of the Commerce and Industry. आपणे सोबत संवाद साधेरो पहिलो प्रयत्न छ मित्रांनो. ये देशेर बंजारा समाजेर विभिन्न संस्कृती, एकच बोली, एकच भाषा, एकच पेहराव आणि एकच सेवालाल. आतरी मोठ क्रांतीर पार्श्वभूमी ये बंजारा समाजेन लाभी छ. Banjara Indian Welfare Chamber of the Commerce and Industry उद्देश प्रणाली आपणे सोबत हितगुज करे सारू ई सेती मोटो संवाद माध्यम छ यूट्यूब. ये यूट्यूबेर पहिलो व्हिडिओ बणारो छूं मित्रांनो. बंजारा समाजेर उद्योगेर क्रांतीर सुरुवात करे सारू ई चेंबरेर निर्मिती वीच. ये चेंबरेर निर्मिती वेर नंतर आज जवळपास 3 ते 4 महिनाती म व्हॉट्सअप, फेसबुकेर माध्यमेती जनसामान्य ताणू पोचेर प्रयत्न कीधो. परंतु सेती ये कामे माई गती जर लायेर विय आणि प्रत्येक टांडेर युवके ताणू मन जर संवाद करेर विय तो यूट्यूबेर माध्यमे माईतीच वेऊ शकच, ये आज मन प्रचिती वीच. ये देशे माई बंजारा समाज जवळपास 14 ते 15 करोड लोकसंख्या छ. आपणो जो व्यापारी तत्वज्ञान छ, प्राचीन भारते माई आणि मध्यकालीन भारते माई जगे माई सेती मोटो व्यापारी तत्वज्ञान पेरेवाळो टांडो. ये माल कहाँ से लाया, ये टांडे का है, ये गुड़ कहाँ का है, ये टांडे का है, ये शक्कर कहाँ की, ये टांडे की शक्कर. असो तत्वज्ञान रे नंतर आधुनिक भारते माई काही तथाकथित उच्चवर्णीय आणि ब्रिटिश प्रणाली माई ये बंजारा समाजेसोबत सेती मोटो धोको निर्माण हुयो. वो इतिहास मन अब केर छे, परंतु इतिहासेर भूतकाळेर जे काही वातावरण छ, ओर तत्वज्ञान लेताणी आपण अब ये आधुनिक काळे माई 2025 नंतर आपण जे आपण गतिक्रमण करेवाळ छा, ई अतिशय निर्णायक भूमिकाम रेवाळ छ. जर आपण संपूर्ण भारते माई Banjara Indian Welfare Chamber of Commerce and Industry जर जडणघडण करनाके आणि एक संघटित जर वेगे, तो जगे माई सेती मोटो व्यापारी तत्वज्ञान पुन्हा आपण बंजारा तत्वज्ञान ये जगे माई पेरू शकाचा, ये पर तीळ मात्र शंका छेई. मध्यकालीन भारते माई बोरा मुस्लिम आणि बंजारा व्यापारीरो सेती मोटो दबदबा र. उदाहरणार्थ लकी शाह बंजारा, शाहजहान बादशाह काळे माई शाह ई पदवी जर एके बंजारा समाजेर गोरून मळच, येरे अर्थी ई बादशाही आणि सुलतानशाही माई सुद्धा आपण सेती मोटो प्रबळ व्यापारी तत्वज्ञान टांडेरो र.
ऊ DNA पुन्हा चेताय सारू ई बंजारा इंडियन वेलफेअर चेंबर सेती मोठ आणि निर्णायक भूमिका निर्माण करू शकच। म बंजारा समाजेर इंटेलेक्चुअल फोरम येर सोबत संवाद साधतोना आपणे समाजेर इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राइट्स सेवाळ लोक जर एक संघ वेगे तो आयवाळे काळे माई देशेर सेती मोठो व्यापारी तत्वज्ञान आपण पुन्हा टांडेर माध्यमाती निर्माण करू शकाचा। ये टांडेरो जे सुशिक्षित बेरोजगारीर जे प्रमाण छ, महाराष्ट्र माई जवळपास 27,597 ग्रामपंचायत छ, ओमाई जवळपास 16,000 टांडो छ। ये 16,000 टांडेर जर सुशिक्षित बेरोजगारेर आप जर लिस्ट देखे तो 75 ते 80% सुशिक्षित बेरोजगार ई टांडेम फररो छ। वोन ये चेंबरेर माध्यमाती आपण निश्चितच नवीन तत्वज्ञान देऊ शकाचा। उदाहरणार्थ 10 ग्रामपंचायत म्हणजे 10 टांडो मळताणी आपण जर फार्मर प्रोड्युसर कंपनी निर्माण करनाके तो 100 लोकून परमनंट रोजगार निर्माण करू शकाचा। म मार लेखेर माध्यमाती ई संवाद साधेर प्रयत्न जना कीदो की आपण टांडा सीड बँक निर्माण करू शकाचा। टांडा सीड बँक कुकन काही निर्माण करताय? जर आपणे कन फार्मर प्रोड्युसर कंपनी ही भारत सरकार अंतर्गत रजिस्ट्रेशन विय तो आपण ये राज्यमाई आठही कृषी विद्यापीठासोबत बंजारा समाजेर लोकून, शेतकरी लोकून जोडतानी ओंदेन आपण टांडा सीड बँक प्लांटेर माध्यमाती जोडू शकाचा आणि ओर उत्पन्न अडीच पट वाढवू शकाचा। म लारेर वक्ती अग्रलेखेर माध्यमाती, लेखेर माध्यमाती हानू एक मेसेज दिनो तो की आपणेन ॲग्रिकल्चर फोरम, टांडा ॲग्रिकल्चर फोरम निर्माण करेर छ। जे युवती छ, जे महिला छ, तो महिला उद्योजकता विकास परिषद गठित करेर छ। म हानू एक मेसेज दिनो तो की टांडा तेल उद्योग समूह म्हणजे लाकडी तेलघाना डिमांड छ जगभरेमाई। आपण जर संपूर्ण भारतेमाई 1 लाख लाकडी तेलघाना निर्माण करनाके आणि जे तेल निर्माण वेरो छ, ओरो पहिलो ग्राहक गोरमाटीच रिय। म्हणजे टांडाच मॅन्युफॅक्चरिंग करिय, टांडाच निर्माण करिय, टांडाच डिस्ट्रीब्युशन करिय आणि टांडाच उपयोग करिय। म्हणजे डिस्ट्रीब्युशनेमाई आपण लोक, मॅनेजमेंटमा आपण तरुण आणि सेल्सेमाई आपणे तरुण आणि व्यापारी वापरेवाळो सुद्धा आपणोच तरुण, ही आपणेन पूर्णतः बांधणी करू लागिय। दुसर बात, ये देशेमाई विभिन्न चेंबरेर माध्यमाती प्रत्येक जातीर चेंबर छ मित्रांनो, दलितेर चेंबर छ, आदिवासीर चेंबर छ, मुस्लिम समाजेर चेंबर छ, मराठार चेंबर छ आणि एक इंटरनॅशनल कोऑर्डिनेशन करे सारू विभिन्न आंतरराष्ट्रीय कोऑर्डिनेशन अनेक प्रकारेर चेंबर छ। जर प्रत्येक जात आपणे आपणे जातीर तरुणे सारू काम कररी विय, तो बंजारा समाजे सारू बंजारा Indian Welfare Chamber ई नवीन निर्माण करतानी म तमार सोबत संवाद साधरू छू। मित्र हो, 2001 जवळपास Dalit Indian Chamber of the Commerce and Industry न ये देशेमाई निर्माण वेतानी 19 वर्ष वेगे। खंत छ की आपण तेलंगाणा, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमाई SC आणि ST मा आवचा। SC आणि ST रो एक स्वतंत्र बजेट छ, ई Dalit Indian Chamber of Commerce and Industry माध्यमाती आपणे समाजेर लंबाडा, नायकडा, लंबाडा, नायकडा ये लोकू ताणू कनाईच पुचो कोनी। तो उ जर पुचायर विय, तो वोत आपणेन ये बंजारा Indian Welfare Chamber वोत State Chamber of Commerce निर्माण करतानी निश्चितच आपण ऑल ओव्हर इंडिया माई एक स्वतंत्र अस्तित्व निर्माण करू शकाचा। बंजारा समाजेर सुशिक्षितेर जे प्रमाण छ, वो बेरोजगारी दूर करे सारू चेंबर अभिनव उपक्रम रबावू शकच। उदाहरणार्थ, आयेवाळे काळेमाई संपूर्ण भारतेमाई आपण 14 राज्यमाई मेजॉरिटी छा, तो 14 राज्यमाई आपण जवळपास 1400 कंपनी स्टार्टअप उभो करू शकाचा। म लारे 5 दनेर पूर्वी गुलाबराव जाधव, जो एक टोगो म्हणजे सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट काम करेवाळो एक इंडस्ट्रियलिस्ट, 12वी फेल मनक्या, 250 करोड टर्नओव्हर कंपनी निर्माण करच। उंदेर सोबत संवाद साधतो मन प्रश्न पडो की बंजारा समाजेर तरुणे सारू तमेन काई करताय सर? तो वो मन अभिवचन दिने की 100 छपक्यारे ट्रेनिंग प्रोग्राम तम सेट करो आणि मारकन 6 महिना सारू मेल दो। म बंजारा समाजेर 100 तरुणेन नवीन स्टार्टअप कंपनीर माध्यमाती, ओंदेन वेगवेगळे टेंडरेर माध्यमाती ओंदेर जीवन एक एस्टॅब्लिश करू शकाचा। म गुलाबराव जाधव सरीक ये देशेमाई कमीत कमी 100 लोक महाराष्ट्रेम उद्योगपती छ। संपूर्ण भारतेमाई जर आकडा जरी काढे तर 400-500 उद्योगपती गोरमाटी समाजेर विये। छोटे छोटे कुटीर उद्योग काही माहिती स्मॉल स्केल इंडस्ट्री माई काम करेवाळा बंजारा समाजेर जे उद्योगपती छ, उंदेन विनंती करू छू की तम एक संघ, ये chamber Banjara Indian Welfare Chamber माध्यमाती जर एक संघ बांधणी जर वेगी, तो आयेवाळे काळेमाई ये देशेर पंतप्रधानेर कंती आपण फायनान्शियल असेसमेंट लेतानी प्रत्येक टांडा बेरोजगार मुक्त करू शकाचा। मार विजन आणि प्लॅनिंग असं की 2030 माई बंजारा समाजेर एकही टांडेर सुशिक्षित बेरोजगार तमेन इतरस्त हिंडतो वणा दिसायवाळे छे। ई कमिटमेंट छ मित्रांनो। ई आयडिया, ई सेंट्रल आयडिया माते मानो आणि वो सेंट्रल आयडिया इम्प्लिमेंटेशन वेणो ई काळेर गरज छ। आपण आब सुरुवात किदे छा। जवळपास मार ऑब्झर्वेशन माई 15 ते 16 कंपनी स्टार्टअप उभे रेरे छ। आयवाळे काळे माई आपण निश्चितच विभिन्न क्षेत्रे माई, उदाहरणार्थ हॉस्पिटल मॅनेजमेंट माई प्रचंड अपॉर्च्युनिटी छ। तमार टूरिज्म मॅनेजमेंट माई एकही गोरमाटी कंपनी छेई, तमार हॉस्पिटल मॅनेजमेंट माई एकही गोरमाटी कंपनी छेई, ॲग्रिकल्चर माई काही कंपनी विय, पण वो छे की बंद पडी छ। मग आपण एरोस्पेस इंजिनिअरिंग छ, टूरिज्म मॅनेजमेंट छ, हॉस्पिटल मॅनेजमेंट छ, और नंतर ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट पॉलिसी अंतर्गत काही कंपनी छ। उदाहरणार्थ आपण सोलर एनर्जी माई खूप कमी कंपनी छ। ये जतरे काही मोठमोठे ॲसेट्स छ, जेन ऑपॉर्च्युनिटी छ, वो क्षेत्रे माई जर बंजारा समाजेर तरुणेर स्टार्टअप उभे रेगे, स्टार्टअप, तर स्टार्टअपेन तमारो महिंद्रा टेक विय, तमारो रिलायन्स इंडस्ट्री विय, तमारो टाटा ग्रुप विय, ये ग्रुपेर माध्यमेती न्यू इनोव्हेशन प्रोग्राम सारू प्रचंड हजारो करोडेर फंडिंग then तयार छ। पण बंजारा समाजेर तरुण ओताणू पुचेनी, वो पुचायेर काम Banjara Indian Welfare Chamber of Commerce and Industry माध्यमेती आयवाळे काळे माई 1 ते 2 महिना माई आपण बंजारा वेलफेअर एक्सपो, बिझनेस एक्सपो आपण मुंबई लेर तयारी छ। ॲज अर्ली ॲज आपण ये बंजारा समाजेर तरुणे सारू एक स्वतंत्र दालन निर्माण करू शकाचा। आयवाळे एक एक महिना माई आपण बंजारा इंडियन वेलफेअर चेंबर उद्घाटन ये देशेरो पंतप्रधान किंवा ये राज्यरो मुख्यमंत्री करू शकच। अतरी ताकद ये बंजारा इंडियन वेलफेअर चेंबर माई तम जर सक्षम आणि भक्कम आणि इकॉनॉमिकली जर साऊंडनेस जर दकाळे तो निश्चितच संपूर्ण देशमाई औद्योगिक क्रांती सुरुवात, टांडा औद्योगिक क्रांती सुरुवात करिय आणि नवीन तत्वज्ञान ये टांडेर माध्यमाती आपण निश्चितच पेरू शकाचा। मित्र हो, आपणेन काई करेन चावच की आपणेन ये बंजारा इंडियन वेलफेअर चेंबर एक नवीन राज्य कार्यकारिणी बनायेर छ। म आबेताणू कमीत कमी बंजारा समाजेर 400 ते 500 जे कर्मचारी वर्ग छ, ओंदे सोबत म स्वतः संपर्क कीधो, परंतु ओंदेर कंती मन टांडेर सुशिक्षित बेरोजगारेर 10 छपचारेर लिस्ट दो, एकही लोक मन लिस्ट सुद्धा देईनी। येर अर्थ काई छ की तमेन काम करेर छे, म तमेन दोष देरो कोनी। आणि ये बंजारा इंडियन वेलफेअर चेंबरेन समजेन देर छे की बौद्धिक कौशल्य छ, वो खूप खूप कमी लोकून दिखाय। तो बंजारा इंडियन वेलफेअर चेंबरेर माध्यमाती मन विनंती छ की तम से हातभार लगाणो आणि गोर समाजेन केसुला नाई मोरायेर जी ताकद छ, ये चेंबरेर माध्यमाती आपण निश्चितच निर्माण करू शकाचा। बंजारा समाजेर जे तरुणी छ किंवा महिला छ, ओर महिला उद्योजकता विकास परिषद रेन चावच। आणि मित्र हो, ये देशेमाई स्टँड अप इंडिया माध्यमाती स्वतंत्र महिलांसारू उद्योगधंदा निर्माण करे सारू 1 कोटी रुपयारो फायनान्शियल बजेट सुद्धा केंद्र सरकार देन तयार छ। स्टँड अप इंडिया एकही बंजारा समाजेर तरुणी किंवा महिला स्टँड अप इंडिया स्कीम लेईनी। स्टार्टअप इंडिया माध्यमाती जे मुद्रा लोन छ, पंतप्रधान मुद्रा लोन डिक्लेअर कर मेले छ, परंतु लारेर 5 वर्षे माई महाराष्ट्र माईती बंजारा समाजेर एकही तरुणेन, एखादी चुकन मळी विय, परंतु एकही तरुणेन मुद्रा लोन सुद्धा पास वेनी। जर आपण ये चेंबरेर माध्यमाती जर प्रयत्न किदे तो निश्चितच 10-10 लोन आपण प्रोसेसिंग करू शकाचा आणि ओपर काम करू शकाचा। ओंदे पर प्रचंड प्रेशराइज ग्रुप तयार करतानी आपण आपणे समाजेर तरुणे सारू नवीन एक सुवर्ण संधी निर्माण करू शकाचा, ये पर कुणसी वातेर शंका छेई। जर ये चेंबरेर माध्यमाती आपण राष्ट्रीय कार्यकारिणी डिक्लेअर करे सारू आपण प्रयत्न करेचा। म लारे मेसेज माई एक संदेश दिनो तो की मन जिल्हा कार्यकारिणी सारू काही अति उच्च मेंदूती सक्षम आणि इकॉनॉमिकली भक्कम असे लोकूर गरज छ। म तमेन काही पिसार डिमांड करो कोनी, परंतु तमार जे काही थोडेफार ॲसेट्स ये चेंबरेर माध्यमाती आपण जर दिने तो तम तमार टांडेर 10 छपचारेन दत्तक लेतानी ओर स्वर्णिम टांडारो इतिहास, एक वेगळो इतिहास निर्माण करू शकाचा। 10 छपचारेन दत्तक लेर जे प्रणाली छ, एके टांडे माईती 10 ऑफिसर विय, तो एक एक टांडे माईती एकच जर दत्तक लिदे आणि स्टार्टअप इंडियारी जतरी काही स्कीम छ, उ टांडे सारू जर पुचाय, तो आयेवाळे काळे माई टांडारो व्यापारी तत्वज्ञान निश्चितच आपण एक चेतवू शकाचा आणि भविष्यकाळ उज्ज्वल करू शकाचा आणि सेवालालेर जे बोल छ आपण पूर्ण करू शकाचा। सेवालाल केवच की मार गोर सोतार पालेर खुटा सोता ठोकिय। आपण बाई मनक्या गीतेर माध्यमाती कच, मारो वीरा सोने पितळेरो तारो देश रे, मारो वीरा ऊंची हवेली में रेस रे। ऊंची हवेली केन कच? ये देशे माई, ये सत्ता माई, इकोनॉमी माई, पॉलिटिकली एस्पेक्ट माई समान वाटारो भागीदार बंजारा समाजेर लोक रेन नंतर आपण कत छा? ये विचार विनिमय करेन आज आपण विचार विनिमय करिया आणि बंजारा समाजेर नेतृत्व करेवाळ, बंजारा समाजेन चालना देवाळ, जे विभिन्न क्षेत्रे माई काम करेच, उन्होंने विनंती छ की Banjara Indian Welfare Chamber of the Commerce ई सुवर्ण युग रिय। पहिल क्रांती सेवालालेर, दुसरं क्रांती वसंतराव नाईकेर आणि तिसरे क्रांतीरो प्रतीक ई Banjara Indian Welfare Chamber of Commerce and Industry करू शकच। मार माते माई प्रचंड आयडिया छ। मन तम 50,000 तरुण दो, 50,000 तरुणेन उद्योगपतीरो एक नवीन पायंडा जर निर्माण न कीदो, तो मारो नाम बदला नाको जो।
म मार लारेर 10 वर्षेती विभिन्न चेंबरेर प्रणाली काई छ, ए देशेमाई औद्योगिक क्रांती कुण कररोच, कुण बेनिफिट लेरोच। मित्र हो, एक शोकांतिका छ की महिला टेक्सटाईल पार्क 250-250 कोटी रुपयाची स्कीम कुणसे जातीर लोकून मळच, <clears throat> येर शहानिशा करो। बंजारा समाजेर तरुण कत छ, बंजारा समाज कत छ, बंजारा समाजेर नवीन प्रश्न काई छ, ये सब प्रश्नेर उहापोह करे सारू बंजारा इंडियन वेलफेअर चेंबर ई नवीन दिशा आणि भविष्येर आशा छ, येर बद्दल काही शंका छेई। आणि आयेवाळे काळेमाई तमार जर साथ लाभी तो 14 राज्यमाई Banjara Indian Welfare Chamber of Commerce Karnataka, Andhra Pradesh, Telangana, Rajasthan, Chhattisgarh, Madhya Pradesh, Andhra Pradesh, ये से विभिन्न स्टेटेमाई जतरी काही गव्हर्नमेंट स्कीम छ, गव्हर्नमेंट इकॉनॉमिक्स पर्स्पेक्टिव्ह छ, उ टांडे ताणू पुचाय सारू संपूर्ण देशमाई एक औद्योगिक क्रांती सुरुवात होऊ शकत। धन्यवाद। जय सेवालाल।